नमस्कार, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. सकाळची वेळ आहे आणि देवपूजा जी आहे ती झालेली आहे. तर बघा, झेंडूची जी फुलं आहेत ना ती मी असं प्लेटमध्ये जमा करते. त्यानंतर हे जे आहे ना ते पाण्यामध्ये भिजत घालून याच्यामध्ये एक चमचा गोमूत्र जे आहे ते टाकत असते. तर छान असं घरच्या घरी झाडांना खत जे आहे ते तयार होतं. तर सध्या उन्हामध्ये थोडंसं वाळवायला ठेवलेलं आहे. नंतर याच्यामध्ये पाणी वगैरे टाकून याचं खत जे आहे ते बनवून घ्यायचं आहे.
उपीट जे आहे ते बनवत आहे. कोथिंबीर चिरलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, रवा भाजून घेतला आहे, कांदा वगैरे चिरलेला आहे आणि या ठिकाणी मसाले.
आज सकाळच्या नाश्त्यासाठी उपीट जे आहे ना ते बनवत आहे. उपीटला उपमा देखील म्हटलं जातं. फोडणीमध्ये बारीक चिरलेला कांदा जो आहे ना तो थोडासा जास्त टाकायचा आहे. शेंगदाणे टाकलेली आहेत, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं टाकायचं आहे. हे जे उपीट आहे बघा, याच्यामध्ये तुम्ही पिवळा किंवा पांढरा कलर जो आहे तर तो ठेवू शकता. ज्याला जसं आवडतं त्या पद्धतीनं हे उपीट करता येतं. अगदी हेल्दी आहे आणि सकाळचा उत्तम असा ब्रेकफास्टचा ऑप्शन आहे. आणि मुलं जे आहेत बघा ते अगदी आवडीने खातात. मला पातळ जे उपीट आहे ते जास्त आवडतं. तर दोन ग्लास जे पाणी आहे ते याच्यामध्ये टाकायचं आहे. पाणी चांगलं उकळल्यानंतर याच्यामध्ये आपण भाजून ठेवलेला जो रवा आहे तो टाकायचा आहे. जर कोणी गृहिणी बाहेर जात असतील ऑफिसला किंवा कामानिमित्त आपल्याला सकाळी घाई असते बघा, त्यावेळेस तुम्ही हा जो रवा आहे तो भाजून ठेवला तर पंधरा ते वीस दिवस आरामशीर हा रवा चालतो. सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाश्ता बनवायचा असेल तर आपल्याकडे उपीटसाठी रवा वगैरे भाजलेला असेल तर लवकरात लवकर सकाळचा नाश्ता होतो आणि याच्यामध्ये आळ्या देखील होत नाही. तर बघू शकता गरमागरम असं जे उपीट आहे ते तयार झालेलं आहे. पातळ उपीट चवीला छान लागतं.
हे जे उपीट आहे ते तुम्हाला आणखीन हेल्दी जर बनवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या ज्या आहेत त्या देखील टाकू शकता. त्याच्यामुळे हे जे उपीट आहे ते आणखीनच हेल्दी बनतं. तर याच्याबरोबर घ्यायचा आहे चहा. चहा जो आहे तो ठेवलेला आहे. चहामध्ये टाकलेली आहे चहापत्ती, साखर. छान असं उकळल्यानंतर याच्यामध्ये दूध जे आहे ते टाकायचं आहे. तर बघा साखरेच्या डब्यामध्ये विलायची जी आहे ती ठेवत असते. ज्यावेळेस आपण स शिरा वगैरे बनवतो त्यावेळेस जी काही विलायची उरते त्याचं कवर फेकून न देता अशा पद्धतीने साखरेच्या डब्यामध्ये ठेवते. त्यामुळे काय होतं की चहाला चव छान लागते. गरमागरम चहा जो आहे तो तयार झालेला आहे. आणि बघा आजचा संध्याकाळचा जो स्वयंपाक आहे तो आहे माझ्याकडे. तर मला आज बनवायचा आहे चकोल्या, ज्याला की वरणफळ देखील म्हटलं जातं.
वगैरे तिंबलेला आहे. त्यानंतर सगळी संपूर्ण तयारी जी आहे ती करून घेतलेली आहे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आज मेथीचे वरणफळ बनवणार आहे. मेथी घेतलेली आहे बारीक चिरून, कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसूण, आणि या ठिकाणी जे काही मसाले आहेत ते घेतलेले आहेत.
दररोजचा बघा संपूर्ण स्वयंपाक बनवून ना कंटाळा येतो, त्यामुळे कधीतरी अशा पद्धतीचं झटपट जेवण जे आहे ते बनवायला चांगलं वाटतं. आणि बघा थंडीचे दिवस असल्यामुळे गरमागरम संध्याकाळचं जे जेवण आहे ते झटपट बनवण्यासाठी हे वरणफळ अगदी उत्तम असा ऑप्शन आहे. भरपूर अशी मेथीची भाजी याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि बघा जास्त काही मसाले याच्यामध्ये वापरलेले नाहीत. हळद टाकलेला आहे, लाल तिखट, गरम मसाला, थोडंसं धने पावडर आणि दोन हिरव्या मिरच्या ज्या आहेत ते टाकलेलं आहे. त्याच्यामुळे छान उत्तम असं हे वरणफळ तयार होतं. जर तुमच्याकडे सकाळीच डाळ वगैरे कुकरला लावलेली असेल तर हे वरणफळ बनवायला जास्त वेळ लागत नाही. पोळीचं जर पीठ तुम्ही मळून ठेवलेलं असेल तर झटपट असं हे वरणफळ तयार होतं. तर फोडणी जी आहे ती झालेली आहे. आता याच्यामध्ये टाकायचे आहे दोन ते तीन ग्लास अंदाजे पाणी. बघा मीडियम साईजची पोळी जी आहे या ठिकाणी लाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर चाकूने याचे काप करायचे आहेत. तर बघा झटपट असे काप जे आहे ते मी करत होते. मुलांना लागलेली होती भूक, त्यामुळे वेळ जो आहे तो माझ्याकडे फार कमी होता. तर शंकरपाळे वगैरे जसं आपण बनवतो त्या पद्धतीने याचे काप करायचे आहेत. तर जे काही उरलेले काप होते ते मी असे हाताने झटपट करत आहे. तर फटाफट मला आज वरणफळं जे आहे ते बनवायचे होते, कारण माझ्याकडे वेळ फार कमी होता. अर्धा तासात स्वयंपाक बनवायचा होता. मुलांना भूक लागल्यामुळे कधी कधी असं असतं की आपल्याला झटपट असं सगळं तयार करावं लागतं. तर याच्यावरती तूप जर टाकलेलं असेल तर छान हे वरणफळं लागतात. काही काही जण बघा याच्यावरती दूध देखील टाकून खातात. लहानपणी ना बरेच जण काय करायचे की याच्यावरती दूध जे आहे ते टाकून खायचे.
मस्त असे गरमागरम वरणफळं जे आहे ते तयार झालेले आहे. त्याच्यावरती भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर जी आहे ती टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता या ठिकाणी पातेलं जे आहे ना ते थोडंसं कमी पडलेलं होतं, मोठं पातेलं जे आहे ते घ्यायचं होतं. तर छान असे वरणफळ जे आहे ते शिजलेले आहेत. संध्याकाळच्या जेवणामध्ये गरमागरम चकोल्या किंवा वरणफळं जे आहेत ते कसे बनवले जातात हे सगळं मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ना सर्वांना ओम नमः शिवाय.